त्याला आता गार्डन उघडून पाहिजे. गार्डन पाहिजे ना? गार्डन उघडून ना? आणि नाही दिलं तर? हा बाबड्या, गार्डन उघडून देऊ
बाबा.
बाब्या?
नको.
बरं चल उघडून देतो. काहीच नाही त्याला ना, गार्डन उघडून पाहिजे, बाकी काय नाही. थंडी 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 बाहेर पाटील. अरे थंडी म्हणा काय हा? थंड थंडी बाहेर किती हट्ट करत रे. सांगतोय थंडी म्हणून नको नको नको. बाबड्या मग काय करायचे? बरं ठीक आहे चल, हां ये देतो उघडून. थांब लाईट लावू दे. आता काय करायचे? हा ते बघ, एवढी थंडी पडली तरी ह्याला बाहेर. शंभू मारीन ते तुला. काय करायचे? थांब, ऐकू ऐकून घ्यायचं जरा. सर्दी झाली ना आपल्याला बाबड्या? सर्दी झाली ना मग? हो काय? हा काय करूया पोराचं, काय अवघड आहे बाबा. हे ऐकायला तयार नाही अजिबात, एवढे हट्ट करताय ते. बबी तो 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 शंभो ते रागावले. हा जा रस्ता कर खालून. ऐक जरा बाबड्या, हे बबी, अरे बाहेर थंडी बाळा, आपण आजारी आहेत. हा कळतंय का तुला सांगितलेलं?
थंडी.
बबी थंडी आहे बाहेर, कळलं तुला?
त्याला एकदा उघडा मनाचं समाधान होऊ द्या.
नाहीच, त्याला ऐकतच नाही तो अजिबात. एवढे सांगतोय त्याला थंडी तरी नाकातून पण म- शिंकतोय की. बाबड्या हे हिरो चल देतो उघडून. नाटकी पोरगा आहे न काय खरे काय नाही. फक्त त्याला गार्डनमध्ये जाण्यासाठी नाटकं चालू होती एवढी. बघितलं का? ते बघ, हां बघ, बघा गेली. आता आता काय तीर मारतोय बघतो मी. अरे हा बघ, साप साप बघतोय ते खाली आहे का?
काय करायचे पाटील आता? बाबड्या, हे आता काय तीर मारतो इथे येऊन? काय काय हो? अरे काय करायचे बाबड्या? ओ पाटील, आता काय करायचे सांग की. झालं, दिला उघडून दरवाजा. हा काय खरे काय अवघड आहे पोराचं काम आहे. हा मनासारखंच करून द्यावं लागतंय सारं. काय काय बोल की आता. हट्टी एक नंबरचं, एक नंबरचा हट्टी आहे. झालं झालं शोध मोहीम. काय पांढरा ससा लय डेंजर यार, काय करे बबी बाबड्या. ए आईला बोलायचं नाही बरं का बब्या. झालं झालं झालं, ते बघ ते बघ, झाले चालू, झालं खेळायचं चालू.